गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. मला खूप भरून येईल बाबा बोलतो महाराजांबद्दल काय, मला खूप भरून. माझं नाव वसंत रामचंद्र मेढेकर. पूर्वी मी महाराजांच्या शेजारच्या वाड्यात, कुकडेवाड्याच्या शेजारी राहत होतो. तसा मी लहानपणापासून महाराजांकडे जात होतो, पण असं महाराजांचा जो अधिकार आहे तो मला तो काही त्यावेळेस कळत नव्हता. फक्त आरतीला जायचं, महाराज मुठभर प्रसाद द्यायचे म्हणून मी जायचो. त्यांचा अधिकार मला काही त्यावेळेस कळत नव्हतं, मी लहान होतो त्यावेळेस. पण मी लहानपणापासून थोडंसं एक माझं देवाकडे जास्त ओढ होती. मी गजानन महाराजांची पोथी वाचायचो. गजानन एकदा गजानन महाराजांचं पारायण केलं, तीन दिवसचं पारायण झाल्यानंतर चौथ्या दिवशी उद्यापन असतं. त्या दिवशी त्यावेळेस परिस्थिती थोडीशी आमची हालाकीची होती, त्याच्यामुळे मी असं का पारायण वगैरे असं देवाकडे जास्त, देवाची ओढ जास्त होती मला. तर उद्यापनाच्या दिवशी मला काही असं ब्राह्मण कोणी मिळाला नाही. मग पावणे बारा बारा वाजता मग महाराजांकडे मी गेलो, दर्शन घेतलं. आरतीची सुरुवातच होणार होती. महाराजांनी साष्टांग नमस्कार केला. महाराजांना कसं माहिती पडलं हे मला लक्षात त्यावेळेस आलंच नाही. तर महाराजांनी मला विचारलं, झालं का पारायण तुझं? मग तेव्हा मला आश्चर्यचकित झालो मी. तर महाराजांनी एक मला त्यावेळेस वाक्य वापरलं होतं, हे बघ म्हणे, तू आता लहान आहे, तुला कळणार नाही, पण तुला सांगतो मी एक, गजानन महाराजांची उपासना ही काही वाया जात नाही, ही योग्य गुरूंच्यापर्यंत पोहोचवते. ही गजानन महाराजांची उपासनेचं फळ आहे. आणि त्याचा अनु त्याचा अनुभव मला म्हणजे पुढं पुढं असा येत गेला. त्यावेळेस आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, आम्ही भाड्याने राहत होतो त्यावेळेस. तर आईचा प्रयत्न असायचा की आपली परिस्थिती सुधारावी. वडील प्रायव्हेट सर्व्हिसला होते, एका दुकानामध्ये सेल्स म्हणून काम करायचे, कमी पगार होता. मी, माझा मोठा भाऊ आणि अशी चौघा जणांच्या कुटुंबामध्ये कसं भागवायचं ही फार तारेवरची कसरत होती. पण आई सारखा प्रयत्न असतो की परिस्थिती कशी सुधारायची. तर कुकडेवाड्याच्या पाठीमागे एक खोलम म्हणून राहतो गृहस्थ. तर त्या त्या माणसाच्या अंगामध्ये संचार वगैरे त्यावेळेस येत होता. असं आईची श्रद्धा त्या माणसाला म्हणजे आईने बोलवलं दुपारी बारा वाजता, असं एके दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी बोलवलं असं. आता मी पाचवीत का सहावीत होतो त्यावेळेस, मला काही आठवत नाही त्यावेळेस, पण मी एक अनुभव सांगतो, मला सांगतो. तर त्या माणसाला घरा घरी बोलवलं आणि संचार तर संचार झाला त्यावेळेस. महाराजांच्या या गोष्टीवर काही विचार विश्वास नव्हता. संचार वगैरे झाल्यानंतर त्यांनी काहीतरी ते लिंबू दिलं आणि तुमच्या त्या पूर्वी भाजीची करंडी असायची बाबा, त्या करंडीला बांधा म्हणे बा.
मी ते बांधलं आणि तो गेला निघून. मग त्याचं सगळं त्याला काय आईने काय द्यायचं असं ते दिलं, ते गेला निघून तो. त्याच्यानंतर मी महाराजांकडे दर्शनाला गेलो परत त्याच त्याच दिवशी. मी साष्टांग नमस्कार केल्यानंतर महाराजांनी मला विचारलं, काय मेढेकर आज कोण आलं तुमच्याकडं? मी म्हटलं कोण नाही. परत विचार करून नीट सांग मला कोण आलं. मला हातून मागचं खोललं, मला काय बांधलं म्हणजे त्याला. महाराज शेजारच्या वाड्यामध्ये आणि माझ्या घरातलं त्यांना कसं काय दिसलं, त्यावेळेस माझी ट्यूब पेटली. महाराज हे माझ्याकरता आजही महाराज शिवशंकर साक्षात. महाराजांनी विचारलं काय बांधलं त्या करंटला? म्हणलं ते असं असं त्या खोलमनी ते लिंबू दिले, ते असं असं थोडे शाल तो बांधले म्हणे. महाराजांनी म्हणे असं लिंबू बिंबू वगैरे काही परिस्थिती सुधरत नसते म्हणे, आईला सांग माझा निरोप, त्या अगोदर काढून फेकून दे, सांगशील ना? म्हणलं हा सांग. तेव्हा लहान होतो, पण आठवण करून सांगायची मला, परत तीनदा तीनदा सांगायची मला, सांगशील ना? म्हणलं सांगेल. आणि अगोदर गेलं की फेकून दे, आईने जरी नाही फेकलं तर तू फेकून दे, बरोबर. आणि रोज दर्शनाला येत जा, अशी काय अशी परिस्थिती असं काय करून सुधरत नाही. तर मग तसं त्याच्यानंतर आम्ही महाराजांकडं असं रोज आरतीला दर्शनाला जायला लागलो. हळूहळू महाराजांचा अधिकार कळा कळायला सुरुवात झाली. मग चौऱ्याहत्तर साली महाराज इकडे आल्यानंतर तुझे वडील, आमचे वडील महाराजांच्याकडे शेजारी असून सुद्धा कधी जात नव्हती. फक्त महाराज आता पूर्वी कशी ते महाराज चार ते पाच अशी फिरायला जायची गाडीमध्ये, तसेच महाराज त्यावेळेस चार ते पाच वरती कुकडे वाढत गच्चीवर बसायचे. वडील ड्युटीवर जाताना फक्त गच्चीकडं नमस्कार करायचे असे आणि मी निघून जायचे, पण अशी वरती दर्शनाला कधी गेले नाही. मग चौऱ्याहत्तर साल महाराज इकडे आल्यानंतर मग थोडंसं महाराजांचं आम्हाला हे जाणायला लागलं. मग वडील आमच्याकडे दर्शनाला यायला लागले. पण महाराजांनी काय त्यांना म्हणजे वडिलांना काही लगेच ताबडतोब दर्शन झालं नाही महाराजांचं. मग कुठं बाहेर आंघोळीला गेले, कुठं काही गेले असं व्हायचं. मग नंतर हळूहळू वडील पण, आई आमची पण. आणि महाराजांना मोठा अनुभव म्हणजे खूप अनुभव आहेत असे. पंच्याण्णव साली, एकोणीसशे एक्क्याण्णव साली, ब्याण्णव साली माझं दुकान होतं, इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान होतं. T V repair, T V assemble करून विकायचो मी त्यावेळेस. ते काही गिऱ्हाईकाला मी टी व्ही विकला, त्या गिऱ्हाईकाने बाहेरगावी विकला मी. ते त्या गिऱ्हाईकाने मला काही पैसे दिले नाही, म्हणून मी त्या गिऱ्हाईकाच्या घरी गाडीवर निघालो होतो. तो इथे वाळुंज पारगाव म्हणून गाव आहे, त्या गावात मी टी व्ही दिला होता विकत. त्या गिऱ्हाईकाने मला काही पैसे दिले नाही, टोला टोलीची उत्तरं दिली, म्हणून मी पैसे टाकायला निघालो होतो स्कूटरवरती. त्या दौंडच्या अली दौंड रोडला अलीकडं एक मुलगा असा मी जोरात रागामध्ये निघालेलो होतो, गाडी माझी जोरात होती, माझ्या पाठीमागे मित्र पण होता एक. एक मुलगा असा समोर इकडून रेल्वे जाती, रेल्वे ट्रॅक होता असा, तो मुलगा आडवा पळाला, तर रेल्वे पाण्याकरता नेमकं माझ्या गाडीखाली आला. आणि पावसाचे दिवस होते, तो रक्ताच्या थराळ्यात पडला. स्कूटरच्या मध्ये त्याच्या माझ त्याच्या खाली एक पुढं चाक पुढं आणि एक चाक मारून खाली तो गाडीच्या मागे होता, तो रक्ताच्या थराळ्यात पडला तो मुलगा. मग आता ते रक्ताच्या थराळ्यात पडल्यानंतर माझा जीव घाबरून गेला. मग मी मला ऐन पावसामध्ये घाम फुटला सगळ्यांना. मी महाराजांचा धावा सुरू केला. मी महाराजांना कधी फक्त महाराजांना मी साक्षात जीव मानतो, आजही मी शिवशंकरच मानतो. आजही हाक मारतो ना महाराजांना शिवशंकर हाक मारतो, शिवशंकर बोले म्हणून हाक मारतो आजही महाराजांना. तर महाराजांचा धावा सुरू केला. माझ्या मागचा जो मित्र होता ही सगळी परिस्थिती पाहून पळून गेला. मी एकटाच राहिलो. मला कोणीच महाराजांच्या शिवाय दुसरा आधारच नव्हता. मग ते समोरच्या शेतामध्ये त्या मुलाचा काका शेत कापणी करत होता, काहीतरी होता. मग त्यांनी समीर समोर बघितलं ॲक्सिडेंट झालेला. मग त्या मुलाला त्यांनी उचललं. मला वाटलं तो मुलगा गेला. तो मुलगा चौथीच होता. विशेष म्हणजे त्या तीन मुलीनंतर तो मुलगा त्या कुटुंबाला होता.
हो.
म्हणजे तो तो मला असं वाटलं रक्ताचं सारळं बघितल्यानंतर म्हटलं तुम्हाला वाटलं मग तो मुलगा गेला. मग त्या मुला त्याच्या मुलाचा काका आला, त्या मुलाला उचललं. मला म्हणे आता मी महाराजांचा धावा केला, मला तो मुलगा तो माणूस पण शांत झाला एकदम. एवढा रक्त पुतण्या पुतण्या गाडी खाली गेल्यानंतर माणूस एकदम मारायला धावेल ना, पण तो धावला नाही मला. ही महाराजांची कृपा आहे. तो म्हणाला काय घाबरू नका, चला गाडी, तुमची काही चूक नाही, मला दिसले लांबून. तोच मुलगा आडवा पळाला, तो मागे घेऊन बसला, त्या मुलाला आडवं घेऊन. माझ्या मनात महाराजांचा धावा चालूच होता, पण थोडंसं पावसाचा टिपका त्याच्या चेहऱ्यावर पडला की मुलाने हात असं केलं, मग मला थोडासा जीव आला, अरे आहे बाबा, जो बेशुद्ध अवस्थेत आहे. म्हणून मी एका प्रायव्हेट दवाखान्यामध्ये आणलं, बुरुडगा रोडला एका प्रायव्हेट दवाखान्यात नेलं. मग त्या दवाखान्यामध्ये ते ऑपरेशन थिएटरमध्ये वरती नेलं. त्यांनी ते केस केस काढले वगैरे, मागचे किती जिथं दात जखम झाली तिथं. तोपर्यंत आम्ही खाली चर्चा करत होतो, बा असा ॲक्सिडेंट झाला. पण आम्ही ॲडमिट करताना सांगितलं होतं की बा तो झाडावरून पडला, असं खोटं सांगितलं होतं. पण खाली चर्चा नर्सने ऐकली आणि वरती जाऊन डॉक्टरांना सांगितलं, अहो ते ॲक्सिडेंट केस आहे. मग ती म्हणे आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जा.
सिव्हिल हॉस्पिटलला.
ॲक्सिडेंट झाला अडीच तीन वाजता, ते तिथपर्यंत आणूस तर साडेचार वाजले. आणि मग ते मला मला म्हणे तुम्ही कोणाच्या हातनं ॲक्सिडेंट झाला? म्हटलं माझ्या हातनं ॲक्सिडेंट झाला, ज्यावरती मी तुम्हाला दाखवतो. मग ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, सगळी केस काढले होते, त्यांनी असं करून दाखवलं, आतली कवटी दिसत होती.
हो.
मी त्या त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की याचं जर मेंदूला मार लागलेला असेल फार मोठा खर्च येईल, दोन तीन लाख रुपये. त्यावेळेस दोन तीन लाख रुपये म्हणजे एकोणनव्वद ब्याण्णव सालची गोष्ट आहे, आज वीस वीस लाख रुपये. माझे सगळे मी हादरूनच गेलो बा. म्हणजे तुम्हाला आता याला सरकारी दवाखान्यातच घेऊन जावं गेलं. तो पोरगा काय तर जसं जसं ब्लडिंग झालं तसं तसं तो पोरगा शांत व्हायला लागला होता.
हो हो.
मग तसं मग परत मग सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तोपर्यंत वाजले पावणे पाच. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं आता हे जर सगळे एक्सरे बिक्सरे काढल्यानंतर सगळे स्कॅनिंग बिनिंग करून केल्याशिवाय रिपोर्ट सांगता नाही येणार पुढे याचं काय काय होईल ते मला चेक गॅरंटी कमी आहे. पावणे पाच वाजलेले होते. तर मी त्या काका माझ्याबरोबर होता, त्याला म्हटलं मी एक पाच मिनटं जाऊन येतो म्हटलं, मी कुठं पळून जाणार नाही म्हटलं. नाही नाही तुम्ही पळून जायचं तर मगाशीच पळून गेले असते, म्हणजे जा तुम्हाला कुठं जायचं असेल तर. पावणे पाच पाच वाजून पाच मिनिटं मी मंदिरात आलो. तर महाराजच नुकतेच बाहेरून येऊन आसनावर बसलेले होते आणि तिथे कोणतरी सेवेकरी होतं, कोण सेवेकरी मला माहीत नाही. मी पाय पाय धुवून आतमध्ये चाललो होतो. महाराजांनी मला बघितलं होतं खिडकीतून. तर सेवेकरी म्हटलं आता महाराज आंघोळीला चालले, काही जाऊ नका आता. म्हणलं म्हटलं दोन मिनटं फक्त बोलायचं, अजिबात नाही म्हटलं. पण ठीक, मग मी ठीक आहे का नाही, मग तर तिथंच पायरी डोकं टेकून प्रार्थना केली आणि निघालो. तर महाराजांनी महाराज इतके दयाळू, महाराजांनी सांगितलं जा त्या मेढेकरला बोलव. मग रूममध्ये मध्ये गेल्यानंतर महाराजांना मी सगळी परिस्थिती सांगितली, असं असं माझा ॲक्सिडेंट झाला, मुलगा सरकारी डॉक्टर ॲडमिट आहे, डॉक्टरांनी असं असं सांगितलं की त्याचा एक्सरे काढल्याशिवाय काही कळणार नाही. बरं शांत हो, शांत म्हणे, काय काळजी करू नको, शांत, मी तुझ्या पाठीशी. एवढा आशीर् आशीर्वाद घेतला आणि निघालो आणि सरकारी दवाखान्यात आलो. तोपर्यंत पावणे सहा वाजले होते. डॉक्टरनी रिपोर्ट काढलेला होता, त्यामुळे काय घाबरू नका, काही नाही, नील रिपोर्ट आहेत म्हणे, काय झाले नाही, वरच्यावर रक्कम आहे. तुमच्याकडं डॉक्टरांनी कबूल केलं की तुमच्या पाठीशी दैवी शक्ती आहे काहीतरी, म्हणून हे वाचला म्हणे हा मुलगा, आणि तो मुलगा दुसऱ्या दिवशी घरी गेला. हा सर्वात मोठा
काय?
हा सर्वात मोठा अनुभव आहे. मी हा फार थोडक्यात अनुभव सांगितला हा, आणि असे बरेचसे अनुभव आहेत माझ्याकडे. एकोणीसशे पंच्याण्णव साली माझी मिसेस गेली, मिसेस वारली माझी, थोड्याशा अल्प आजाराने मिसेस वारली. त्याचं पत्र आहे, महाराजांनी मग त्यावेळेस पंधरा दिवस दहा त्या पंधरा दिवसामध्ये बाकीच्या लोकांनी मला खूप असं हे केलं, तू महाराजांकडे जातो तर असं कसं काय झालं, मग ते असं मला ते मी फार हॅमरिंग करून माझे विचार बदलायचे हे झालं. म्हणजे सख्या भावाने सुद्धा मोठ्या भावाने महाराजांना ओळखतो चांगला तो, ते नुसतं तोच म्हणतो महाराजांकडे जातो असं कसं काय झालं. अरे म्हटलं हा माझा प्रारब्ध भोग आहे असं त्याच. पण मग ते हळूहळू त्यांच्या त्या हॅमरिंगमुळं माझे विचार बदलायला सुरुवात झाली की मी ट्रॅक माझा बदलायला सुरुवात झाली, आपण करतोय काय. पण पंधरा दिवसानंतर महाराजांकडं सगळ्या विधिविधी झाल्यानंतर दहा अकरा बारा तेरा उदक शांती झाल्यानंतर महाराजांकडे गेलो. महाराज महाराज लक्ष्मी मंडपाच्या मधल्या रूममध्ये, म्हणजे तिथं महा महाराजांचं महानिर्वाण झालं, त्या रूममध्ये महाराज बसलेले होते. तिथं सगळे व्ही I P लोक बसलेले होते, पाटील साहेब सगळे मोठे मोठे, म्हणजे मागच्या मंदिराची चर्चा चालू होती, त्याचं प्लॅनिंग वगैरे कसं त्यांची चर्चा चालू होती. तिथं विद्याधर उभा होता. मग मी म्हण विद्याधर म्हणला जाऊ नका, मोठी मिटिंग चालू आहे. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, बाहेरून दर्शन घेतलं, रूमच्या बाहेरूनच दर्शन घेतलं आणि निघालो. महाराजांचं प्रेम एवढं, तिने मला बघितलं बरोबर विद्याधरला सांगितलं जाते मेडिकल बोलून. तोपर्यंत मी दोन तीन पायऱ्या उतरत होतो खाली. विद्याधर आला म्हणून मला तुम्ही महाराजांनी बोलवलं तुला, अरे मला मिटिंग चालू नाही म्हणून मला बोल. मी गेलो आतमध्ये, त्याच्यात सगळे मोठे मोठे लोक बसलेले होते, व्ही I P लोक. त्यांना सांगितलं तुम्ही बाहेर थांब पंधरा वीस. म्हणजे महाराजांनी माझ्याकरता एवढी मोठी चर्चा थांबून मला बसवलं सोबत. आणि ते जे पंधरा मिनिटं मला मार्गदर्शन केलं महाराजांनी, ब्रेन वॉश केला, त्यांना महाराजांच्या लक्षात आलं की आता हा
ट्रॅक बदलतो,
ट्रॅक बदलतोय. म्हणजे महाराजांच्या इतक्या म्हणजे ते मला मी जे म्हणतो ना साक्षात शिव, म्हणजे माझ्या घरात शंकर बोले त्रिपुरारी येते खरंच. आणि मग ते महाराजांनी मला जे पंधरा मिनटं जे वीस मिनटं जवळजवळ जे मार्गदर्शन केलं, माझी गाडी परत ट्रॅकवर आली.
म्हणजे मी ते विचार त्या दिवशीपासून जसं का आपण एखादा कागद चुरगळून फेकून देतो तसं मी ते फेकून दिले आणि परत माझ्या माझ्या दोस्त त्या दिवसापासून परत दर्शन सुरू झालं माझं. म्हणजे चा दर्शन चालूच होतं, पण फक्त सुटकामुळे ते माझं दर्शन होतं. मग दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात झाली मग दर्शनाला परत. मग माझं माझा विशेष केल्यानंतर माझा मुलगा किती वर्षाचा होता, फक्त दोन वर्षाचा होता. त्याच्यामुळं मला सम त्यावेळेस तो सारखा मला आईची आईची आठवण काढायचा. रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मांडीवर घेऊन बसायचो मी त्याला. आणि मग एक दिवशी मला महाराज मग त्याला पण दर्शनाला घेऊन जायचो मी. त्याचं नाव चंद्रशेखर, ते सुद्धा महाराजांना विचारूनच ठेवलं मी ते नाव. मग ते त्याला घेऊन जायचो मी दर्शनाला. मग महाराजांनी एक दिवशी मग ते महाराजांच्या लक्षात आलं. महाराजांनी मला एक दिवशी विचारलं, का रे मेढेकर, हा आठवण काढतो का आईची? म्हटलं काढतो महाराज, मला रात्रभर जागावं लागतं. मग त्याच्यानंतर हळूहळू त्या त्या दिवसापासून त्या मुलाने परत का आईची आठवण काढली नाही. मग महाराजांनी थोडंसं मार्गदर्शन करून मला म्हणे तो आता तो लहान आहे, तो दुसरा विवाह कर. मग मी दुसरं लग्न केलं आणि दुसरीसुद्धा मला इतकी चांगली मिळाली, महाराजांना विचारूनच केलं मी की तिने स्वतःचं न होऊन देते होऊ न देता स्वतःचं होऊ न देता ते मुलाचं संगोपन करून आज तो प्राध्यापक झाला आहे. तो सारडा कॉलेजला सर्व्हिसला आहे, मॅथचा प्राध्यापक येतो. असे भरपूर. आणि भाड्याच्या घरातून मी या या पाच रूमच्या घरामध्ये महाराजांच्या कृपेमुळे आलोय. माझ्या माझी पात्रता नाही तेवढं महाराजांनी मला दिलंय, खूप दिलंय महाराज, खूप म्हणजे खूप. माझं चंद्रशेखर लहान असताना चंद्रशेखरचं नाव मी कसं ठेवलं ते मी सांगतो. मी मुलगा झाल्यानंतर मी एक ब्याण्णव सालचा जन्म आहे त्याचा. ब्याण्णव सालचा जन्म झाल्यानंतर मी महाराज नाव नाव ठेवायचं म्हणून मी महाराजांकडे गेलो. महाराजांनी विचारलं महाराजांनी विचारलं महाराज मला मुलाचं नाव ठेवायचं, काय ठेवू? महाराजांनी थोडंसं मानविक मला विचार, तुम्हाला मुलं होणार मी काय नाव सांगा असं मला थोडंसं हे केलं. म्हणून थोडासा विचार करून मग नंतर सांगितलं मला चंद्रशेखर नाव ठेव म्हणून. मग मला म्हणे चंद्रशेखरचा अर्थ कळतो का तुला? म्हटलं नाही कळत मला, चंद्रशेखरचा अर्थ नाही माहिती. चंद्रशेखर हे शिवशंकर शंकराचं नाव आहे, शिवाचं नाव आहे. त्याच्या जटाधारेचा जटेचा शिखर जो असतो त्याच्यावरती जो चंद्र असतो त्याला म्हणून चंद्रशेखर हे शंकराचं नाव आहे. हे महाराजांनी ते मला थोडंसं माझ्या तेव्हा डोक्यात प्रकारला चंद्रशेखर म्हणजे.
म्हणून मी चंद्रशेखर मग तो चौथी त्याच्यानंतर त्याचा अनुभव एक सांगतो. चौथीमध्ये असताना असं तो इथून निघून गेला घरातून. माझ्या मा माझ्या दुकानात माझ्या पाठीमागं, मी माझं दुकान गावामध्ये होतं, माझ्या पाठीमागं आला तो, हरवलं मग तो. मग हिची ही मला हिने सांगितलं चंद्रशेखर सापडत नाही, कुठे गेला, घरातून गेला निघून. मग तोपर्यंत तीन वा साडे अकरा वाजता गेलेला मुलगा तीन वाजेपर्यंत का आला नाही. सगळे दहावे जण आले. मग महाराजांकडे आलो, महाराजांना असं असं सांगितलं, मग चंद्रशेखर हवला सकाळी घरातून निघून गेला. महाराज म्हणले बरं ठीक आहे, पाहतो मी. असं महाराजांचं सांगून मी असं बाहेर पडलो आणि ते रोडवर आलो हायवेपर्यंत. समोरून चंद्रशेखर चालला होता आमचं बाईक, समोरून चंद्रशेखर चालला होता.
बरं.
महाराजांची कानावर घालून बाहेर आलो मी. फक्त महाराजांना फक्त पाहतो म्हणले महाराज, समोरून चंद्रशेखर चालला होता. मी तसंच चंद्रशेखरला घेतलं, परत दर्शनाला आलो, नमस्कार केला. महाराजांनी सांगितलं थोडंसं याच्यावर लक्ष ठेव म्हणे. <laughs> एकदा चंद्रशेखर त्या लक्ष्मी आपल्या वेदांत बिल्डिंगपाशी ते हो ते असं एक स्विच, आपलं स्विच बोर्ड होता लाईटचा. त्यावेळेस नुकतीच त्याची आई गेलेली होती, दोनच वर्षाचा होता तो, दोन सव्वा दोन वर्षाचा, नुकतीच आई गेलेली होती. आणि आम्ही मंदिरात आलो, तिथे एक स्विच बोर्ड होता असं उघडा होता. तिथं असा हात ठेवला त्यांनी सहज खेळता खेळता, हा ठेवल्याबरोबर त्याला हा शाक बसला जोरामध्ये, जवळजवळ चिकटलेलाच होता तो त्याला,
हो हो.
म्हणजे अवघडच होतं, म्हणजे परिस्थिती अवघड.
अवघड होतो. मग त्यावेळेस तो कोणतरी आचार्य, आपले कोणतरी आचार्य त्यावेळेस हा दाबाखानी, मग त्यावेळेस पटकन मी स्विच बंद केलं.
दाबक.
आणि मग ते त्यावेळेस तो महाराजांच्या कृपेने वाचलो त्यावेळेस. ते मग त्यावेळेस मी परत वरती दर्शनाला गेलो, अरे काय मेढेकर, काय संकटाची परंपरा तुझ्यावर चालू आहे म्हणे. ठीक आहे म्हणे, काय मी लक्ष घालतो म्हणे. आता हे घर घ्यायच्या वेळेस आता हे घर पूर्वी हे पूर्वी रूम पुढं नव्हती, हीच रूम म्हणजे तो मोड आटा ओटा होता. म्हणजे हे दार जे मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार, हे दक्षिणमुखी होतं, दक्षिणमुखी. मी जेव्हा हे घर पाहिलं, म्हणजे मी रिसेलमधलंच घेतलं घर, तर मी महाराजांना आता हे दक्षिणमुखी म्हणजे सारखं माझ्या मनात शंका, दक्षिणमुखी आहे बाबा, दक्षिणमुखी आहे, म्हणून मी महाराजांना सकाळी विचारायला गेलो. तर मला माझं बोलायचं काय डेअरिंग व्हायना बा महाराजांसमोर, म्हणून मी परत दुपारी तीन वाजता गेलो. तीन वाजता पण मला बोलायचं समोर धाडस झालं नाही. मग परत मी पावणे साडेसात पावणे आठ वाजता गेलो. मग महाराज मला रागवले, तू तीनदा तीनदा दर्शनाला आला, लोकांना दर्शनाचा जरा लाभ घेऊ दे म्हणे. <laughs> तुझी काय अडचण आहे का? पण महाराजांनी प्रेमाने परत विचारलं मला, परत तुझी काय अडचण आहे का? म्हणलं महाराज मला असं असं घर घ्यायचं आहे, हे सुद्धा आपल्या कृपेनेच सगळं चाललं आहे, हे घर घ्यायचं पण दक्षिणमुखी आहे म्हटलं घर. मला म्हणे घर कुठल्या साईडला आहे, म्हणजे कुठल्या बाजूला आहे, रस्त्याच्या त्या बाजूला आहे का ह्या बाजूला आहे? म्हणलं नाही ह्या बाजूला. हां मग ठीक आहे, कारण घेऊन टाक म्हणे. तिकडचं काय ते मला सांगितलं नाही, पण ह्या बाजूला आहे ते ते घेऊन टाक म्हणे, दक्षिणमुखी असू दे म्हणे, काय हरकत नाही. म्हणे पुढं मागं होऊन जाईल म्हणे पूर्वेकडं. आणि दोन तीन वर्षांनी खरंच कुठून पैसे आले काय पैसे आले माहीत नाही मला, पण खरंच पूर्वेकडे झालं.
त्यांचा शब्द तिघावं सत्य असतं.
फक्त हो. आणि मी जेव्हा महाराजांना सांगितलं माझं घर झाल्यानंतर आपले चरण माझ्या वास्तूला लाभावे, पण त्यानंतर महाराजांची थोडीशी परिस्थिती तब्येत बिब्येत हळूहळू ढासळत निघाली होती. मला एक खंत आहे महाराजांचे चरण का माझ्या वास्तूला लागले नाही. पण त्याच्यानंतर महाराजांच्याकडे जो पहिला सत्संग झाला वरती महाराजांचा, त्या सत्संगाचा अनुभव असा आहे की सगळ्याकडे चर्चा आली, मेढेकरांचा सत्संग फार छान झाला बरं का, जसं का महाराजच इथे होते बा. त्यामुळे त्यामुळे महाराजांचे चरण माझ्या वास्तूला लागले हे मला जाणीव झाली.
जाणीव झाली.
एक महाराजा महाराजांचे एक माझे वडील इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला होते, रेडिओ टी टेप टी व्ही या दुकानात सर्व्हिसला होते सेल्समन म्हणून. तर साधारणतः चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सालची गोष्ट ही. तर महाराजांनी दत्त देवस्थानाला आपल्या महाराज मंदिरामध्ये पहिला टेप रेकॉर्डर घ्यायचा होता. तर महाराजांना माहीत होतं. तर महाराज म्हटले प्रभाकरला ते मेढेकरांना सांग. प्रभाकरने रामभाऊ वडिलांना म्हणजे वडिलांना आमचे रामभाऊ म्हणायचे, वडिलांना जरा राम रामचंद्र असल्यामुळे रामभाऊ म्हणायचे त्यांना. मग प्रभाकरने सांगितलं रामभाऊ आपल्याला देवस्थानला टेप रेकॉर्डर घ्यायचा आहे, तेवढं महाराजांना टेप रेकॉर्डर दाखवायला आणा. बरं म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही. मग दुकानामध्ये गेल्यानंतर दुकानामध्ये दोन तीन मॉडेल घेतले बरोबर टेप रेकॉर्डरचे. आता दोन तीन मॉडेल एकदम कशी घेऊन जायचे म्हणून एक मागं स्कूटर चालवणारा घेतला एक बरोबर, आणि वडील मागं घेऊन बसले आणि मंदिरात आले आणि महाराजांच्या समोर ठेवले. तो जो स्कूटर चालवणारा जो होता तो बाहेरच थांबला.
बरं.
तर टेप रेकॉर्ड तो दाखवल्यानंतर झालं, साष्टांग नमस्कार घेतला, महाराजांनी प्रसाद दिला मला. पण महाराजांनी मेढेकर तो माणूस बाहेर का थांबला? म्हणजे आपण जे म्हणतो ना उच्च नीच भेद, आपण स्तोत्रामध्ये जे म्हणतो ते सगळं अनुभव आलो, उच्च नीच भेदभाव मानसी न आणतो, तो अनुभव त्यावेळेस आलेला की मग महाराजांनी विचारतो तो माणूस का बाहेर थांबला?
लक्ष कसं असतं?
तो म्हणे महा वडिलांनी सांगितलं तो मुस्लिम आहे.
म्हणून बाहेर थांबला. काय नाही हरकत नाही म्हणजे बोलावं म्हणे त्याला आतमध्ये, बोलावं म्हणे त्याला, चालेल का म्हणे, चालेल मग बोलावं म्हणे त्याला. त्या त्याला सांगितलं खा, त्याचं नाव होतं शेख, शेख तुमको अंदर बोला. अरे नाही नाही यार मैं मुस्लिम आहे सर. नाही नाही पाय धो आ जाओ अंदर. तो त्याला आतमध्ये बोल, तुम्ही महाराजांना बघितलं. आता त्याला साष्टांग नमस्काराची पद्धत आपली काय माहीत नाही, पण त्याची जसं नमाजाची पद्धत आहे तशा नमाजाच्या पद्धतीने डोकं टेकून नमस्कार केला आणि महाराजांनी त्याला पेढा दिला.
हं. वाह! हं.
म्हणजे आपण जे म्हणतो ना उच्च नीच भेदभाव माणसे नाणतो, महाराजांचं त्यावेळेस. आणि मग मग तो बाहेर आल्यानंतर तो म्हटला ना, काय म्हटला, यार रामभाऊ अंदर देखा मैंने तो मेरे को अल्लाह दिख गया भाई मेरा.
हं.
माझ्या अंगावर काटा आला बघ, मेरा अल्लाह दिख गया भाई अंदर, बहुत बहुत अच्छा, बहुत अच्छी जगह लाया भाई. मुस्लिम होता, मुस्लिम. नंतर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली मी एस एस सी झाल्यानंतर मी कॉलेजला ॲडमिशन घेतली. आता त्यावेळेस ती आता ते हिप्पी फॅशनची फॅशन होती, लांब लांब केस वगैरे, डार्क कपडे घालायचे जरा. त्यावेळेस मी कॉलेजमध्ये असताना ते केस वाढवले होते असे लांब,
Beetle.
Dark shirt, orange tomato कलरचा शर्ट, नेव्ही कलरची पॅन्ट, असं ते मग <laughs> जे फ्रँक फ्रँकली सांगतो मी तुम्हाला, हा माहिती आहे.
नाही, जे आहे ते आहे. बरोबर.
त्यावेळेस मी ती केली फॅशन. मी सांगतो तुम्हाला, मी तीन वाजता महाराजांकडे दर्शनाला आलो. महाराजांनी असं वर खाली बघितलं मला, <laughs> अशी पंधरा वीस मिनिटं चंपी केली माझी. <laughs> अरे काय तुझा अवतार, काय तुझी केस, आपण ब्राह्मण आहोत याची तुला जाणीव आहे की नाही? पण म्हणजे खूप रागवले महाराज मला. म्हणजे मग तुझ्या गळ्यात जानवं आहे का? मला जानवं पण नाही. अरे आपण ब्राह्मण आहोत म्हणजे काय विचारूच नका, म्हणजे मी काही बोललोच नाही त्यावेळेस. पण तरुण असल्यामुळं काय झालं, मला थोडंसं राग आला, इन्सल्ट वाटला, मनावर राग आला.
इन्सल्ट वाटलं.
मग तेवढ्यात माझा मित्र होता एक कॉलेजचा, नार म्हणून, तो साईबाबाचा भक्त. मग मी ते साईबाबाच्या नादी लागलो.
बरं.
मग ते राग थोडंसं महाराज बोलले ना मला, मग थोडंसं मग ते नाही जायचं बा मंदिरात.
हां, हां, हां.
मग मी तीन वर्ष मी दत्त जयंतीला त्या मारवाडी मित्राबरोबर शिर्डीला जायचो. पण तिसऱ्या दत्त जयंतीला काय झालं, तिसऱ्या दत्त जयंतीला असं मला वाटलं की नाही राव, दत्त जयंती आपल्या मंदिरातलीच.
आम्ही सकाळी साडेसातच्या गाडीने जायचो, साडेनऊ तिथं पोहोचायचो. आणि शिर्डीच्या त्या तिथं उभा म्हणजे बारा वाजेपर्यंत आम्ही हे करायचो. पण पण आम्ही त्या त्या दिवशी त्या दत्त जयंतीला साडेनऊ तिथं पोहोचलो. पण मला कसं ते महाराजांनी बोलायचं खेचून बोलवल्यासारखं अगदी तसं ते मनामध्ये झालं. मला म्हणलं यार मी त्यांना म्हणलं ना नावाचं नाव दीपक होतं. म्हणलं दीपक मी जातो राव म्हणलं नगरला, मला काही इथं बरं नाही वाटत, माझी आमची दत्त जयंती म्हणून नगरमध्येच आमच्या मठामध्येच. अरे नाही नाही एवढं मोठे नाही नाही म्हणलं नाही जातोच राव. मी तिथून परत साडेनऊला निघालो माघारी. साडे अकरा साडे अकरा पावणे बारा तो पण महाराजांचं दर्शन पण झालं. तेव्हाच आरतीची वेळ असते, महाराजांचं दर्शन झालं. परत लाईनमध्ये उभा राहिलो. महाराजांचं लक्ष असायचं बरोबर. आणि माझा नंबर आला, महाराज नमस्कार केला. महाराज मला म्हणाले, काय म्हणाल रे साईबाबा? अरे बाप रे, म्हणलं महाराज मी चूक केली, ह्याच्या पुढं नाही करणार चूक, मी चुकलो म्हणलं महाराज, ह्याच्या पुढे चूक नाही करणार. अरे वेड्या, आपलं म्हणून मी बोलतो, पण आपण दुसऱ्याच्या रस्त्यावरच्या माणसाला कोणी बोलू का आपण? आपल्याला आपल्या माणसालाच आपण बोलतो की नाही? लक्षात ठेवायचे पुढे परत चूक करू नको म्हणलं काय. त्यापासून आजपर्यंत महाराजांचे चरण सोडले नाही. आणि परत त्या दिवशी सांगितलं मला, जाणू घातलं का? म्हणलं नाही घातलं, आज दत्त जयंती आज घाल. अजूनही महाराजांना आहे ना महाराज म्हणून नाही हाक मारत, शिवशंकर भोलेनाथ जय त्रिपुरारी म्हणून हाक मारतो. खरं शिवशंकर भोलेनाथ. माझे माझ्याकडे जे आहे सगळे महाराजांची कृपा आहे. माझे काही नाही, माझ्या पात्रापेक्षा पेक्षा जास्त दिले महाराजांनी. माझ्यासारखे जे घर होणं कधीच शक्य नाही.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.